नवं घर दाखवण्याच्या बहाण्याने घेऊन गेलेल्या बापानं आधी आपल्या सहा वर्षाच्या लेकीचा खून केला आणि नंतर स्वतःलाही संपवून घेतलं. लव्ह मॅरेज तरी बायकोसोबत होणारी सततची भांडणं, वर्षभरापूर्वी झालेला ॲक्सिडेंट, त्यात कोमा, त्यातून बरं झाल्यावर आलेलं आजारपण, या सगळ्यांना कंटाळून नाशिकच्या एका पोलिसानं भयंकर पाऊल उचललंय. नाशिक शहरात एक अत्यंत धक्कादायक आणि मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. कौटुंबिक कलहामुळे मानसिक तणावात असलेल्या एका police कर्मचाऱ्याने स्वतःच्या सहा वर्षीय चिमुकल्या मुलीचा गळा आवळून निर्दयीपणे खून केला आणि त्यानंतर स्वतःच गळफास घेऊन आयुष्य संपवलं. ही शोकांतिक घटना नाशिक रोड परिसरातील जेल रोड भागात घडली असून या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. police कर्मचाऱ्याच्या टोकाच्या निर्णयामागे त्याच्या वैयक्तिक आयुष्यातील संघर्ष आणि तणाव कारणीभूत असल्याचं बोललं जातंय. police खात्यातील त्याच्या सहकाऱ्यांनीही या घटनेने हादरवून टाकलंय. नक्की काय घडलंय सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय Vishaych Bhari. नाशिकचे चौतीस वर्षीय swapnil gaikwad हे नाशिकच्याच उपनगर police ठाण्यात शिपाई म्हणून कार्यरत होते. दोन हजार चौदा साली ते police दलात भरती झाले होते आणि मागील तीन वर्षांपासून नाशिकच्या उपनगर police ठाण्यात शिपाई म्हणून काम बघत होते. स्वप्नीलचे वडील दीपक गायकवाड हे शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयात सेवानिवृत्त झाले तर आई गृहिणी. मूळच्या सायखेड्याच्या असणाऱ्या स्वप्नीलचं काही वर्षांपूर्वी लव्ह मॅरेज झालं होतं. आता बघताना सगळं साधं सरळ सोपं जरी वाटत असलं तरी प्रत्यक्षात मात्र या कुटुंबात सतत वाद व्हायचे. स्वप्नीलच्या प्रेमातून उभा राहिलेला संसार सुरुवातीला गोड वाटला, पण काळाच्या ओघात सततच्या भांडणांमुळे हे नातं तुटत गेलं. स्वप्नील यांना काही काळापासून दारूचं गंभीर व्यसन जडलं होतं. रोजच प्यायचं, मग घरात वाद घालायचे. हळूहळू त्या वादात इतका कडवटपणा आला की शेवटी वर्षभरापूर्वी त्यांचा घटस्फोट झाला. त्यांची या संसाराची एकमेव गोड आठवण म्हणजे त्यांची सहा वर्षाची चिमुकली भैरवी. पत्नीसोबत झालेला घटस्फोटाचा परिणाम त्यांच्या मानसिक आरोग्यावरही झाल्याचं स्पष्ट दिसून येत होतं. ते सतत चिडचिडे आणि संतप्त राहू लागले होते. पत्नीपासून वेगळं झाल्यावर स्वप्नील आपल्या आईवडिलांसोबत आणि लाडक्या भैरवीसह राहायला लागले होते. पण दुर्दैवानं त्यांच्यावर सतत झडप घातली होती. आठ महिन्यांपूर्वी त्यांचा बाईकवरून पडल्यामुळे भयंकर अपघात झाला होता. त्या अपघातात त्यांना गंभीर दुखापत झाली होती. काही महिने ते कोमामध्ये देखील गेले होते. हॉस्पिटल, औषधोपचार, शस्त्रक्रिया या सगळ्यांचा खर्च प्रचंड होता. तेव्हा त्यांच्या सहकाऱ्यांनी म्हणजेच उपनगर पोलिसांनी पुढे येत मदतीचा हात दिला. आर्थिक मदतीने त्यांना थोडी उभारी मिळाली खरी, पण जखमा केवळ शरीरावर नव्हत्या, त्या त्यांच्या मनात खोलवर रुतूनही बसल्या होत्या. हे सगळं सहन करत ते पुन्हा आपल्या कामावर रुजू झाले होते. अपघातात पायाला गंभीर इजा झाल्यानं स्वप्नीलच्या पायात रॉड बसवण्यात आला होता. त्यामुळे त्यांना चालणंही अवघड झालं होतं. या शारीरिक त्रासामुळे ते आणखीनच तणावाखाली गेले होते. अलीकडेच त्यांनी आपल्या सहकाऱ्यांसमोर रडत आपली चिंता व्यक्त केली होती. ते म्हणाले होते, माझं काही झालं तर माझ्या मुलीचं काय? नातेवाईकांनी सांगितलं की पत्नीपासून वेगळं झाल्यानंतर स्वप्नील सतत मानसिक तणावात असायचे. आयुष्यातल्या एकामागून एक आलेल्या संकटांमुळे त्यांचं मन खचलं होतं आणि त्यांनी या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी एक भयंकर मार्ग निवडला.
स्वप्नील हे नाशिकच्या शिवाजीनगरच्या मॉडेल कॉलनीतील मंगल प्रभात इमारतीत राहत होते आणि त्या इमारतीपासून काही अंतरावरच योगमाला इमारतीत त्यांचा स्वतःचा फ्लॅट होता. मंगळवारी दुपारी swapnil gaikwad आपल्या मुलीला घेऊन योगमाला इमारतीतील फ्लॅटमध्ये गेले. मात्र बराच वेळ झाला तरी ते दोघं घरी परतले नाहीत. शिवाय सायंकाळी सहा वाजता भैरवीचा क्लास असल्यानं ती आली नाही. त्यामुळे त्यांच्या आईंनी त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. मोबाईलवर वारंवार फोन केला पण काहीच उत्तर मिळालं नाही. म्हणून स्वप्नीलची आई हिराबाई स्वतः त्या फ्लॅटवर नातीला बघण्यासाठी गेल्या. दरवाजा वाजवला, हाक मारली पण आतून काहीच प्रतिसाद येत नव्हता. अखेर आजूबाजूच्या शेजाऱ्यांच्या मदतीनं दरवाजा तोडण्यात आला आणि आत डोकावताच त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. फ्लॅटमध्ये चिमुरड्या भैरवीचा मृतदेह आढळला होता आणि बाजूला swapnil gaikwad यांनीही स्वतःला संपवून घेतलं होतं. या घटनेची माहिती मिळताच नाशिक रोड पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली व संपूर्ण परिसराचा पंचनामा केला. दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले असून या प्रकरणी पोलिसांनी अधिक तपास सुरू केला. मंडळी, सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे काही वर्षांपूर्वी स्वप्नील यांच्या एका भावाचा गंभीर आजारामुळे मृत्यू झाला होता, तर दुसऱ्या भावानेही पाच वर्षांपूर्वी रेल्वेखाली उडी घेऊन स्वतःला संपवून घेतलं होतं. आता swapnil gaikwad यांनीही टोकाचं पाऊल उचलल्यानं या कुटुंबात केवळ त्यांचे वृद्ध आई वडीलच उरलेत. तीनही मुलांचं अशा भयंकर प्रकारे एका मागोमाग जाणं हे कोणत्याही आई वडिलांसाठी हृदय पिळवटून टाकणारं वास्तव आहे. या घटनेनंतर गायकवाड कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून त्यांच्या घरासमोर शोककळा पसरली आहे. शिवाय घटस्फोटानंतरही swapnil gaikwad यांनी आपल्या मुलीच्या पालनपोषणाची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेतली होती. त्यामुळे भैरवी ही कायम त्यांच्या सोबतच राहत होती. जेल रोड परिसरातील अभिनव शाळेत यावर्षी स्वप्नील यांनी तिचा पहिलीत प्रवेश घेतला होता. छोट्या भैरवीचं शाळेत जाणं, नव्या वह्या पुस्तकांचं, नवे मित्रमैत्रिणी मिळवण्याचं स्वप्न कायमचं अपूर्ण राहिलं. मंडळी, ही घटना केवळ एका कुटुंबाचं दुःख नाही तर आपल्या समाजातील वाढत्या मानसिक तणावाचं, एकाकीपणाचं आणि भावनिक अस्थैर्याचं भयंकर उदाहरण आहे. एक बाप जेव्हा आपल्या चिमुकल्या मुलीचं जीवन संपवतो आणि स्वतःही मृत्यूला कवटाळतो तेव्हा त्याची मानसिकता काय असेल याची आपण कल्पनाही करू शकत नाही. अशा घटना टाळायच्या असतील तर नात्यात संवाद हवा, मानसिक आरोग्याचं गांभीर्य ओळखायला हवं आणि वेळोवेळी मदतीचा हात पुढे करायला हवा. पण तुमचं या घटनेबद्दल काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच आपल्या Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.